किणी यल्लादेवी येथे शॉर्ट सर्किटमुळे जनावरांच्या गोट्याला आग लागून एका जनावराचा होरपळून मृत्यू. उदगीर तालुक्यातील किणी यल्लादेवी येथे 7 मे रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास तुकाराम देवकत्ते यांच्या जनावरांच्या गोट्याला विजेच्या शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. या आगीमध्ये गोट्यामध्ये असलेल्या एका जनावरांचा मृत्यू झाला. त्याचबरोबर मोटरसायकलही जळून खाक झाली आहे. गोट्यात साठवून ठेवलेला जनावरांचा चाराही जळून खाक झाला आहे. या घटनेची माहिती गावातील नागरिकांनी अग्निशमन दलाच्या जवानांना दिली. उदगीर येथील अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेत आगीवर नियंत्रण मिळवले, परंतु तोपर्यंत गोट्यातील एका जनावरांचा आगीत होरपळून मृत्यू झाला होता. गावचे सरपंच संतोष बिरादार, उपसरपंच ज्ञानोबा कीर्तिकर यांनी सदरील घटनेची माहिती मंडळ अधिकारी व तलाठी यांना दिली. या घटनेचा तात्काळ पंचनामा करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळावी यासाठी महसूलच्या अधिकाऱ्यांना विनंती केली आहे.